नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. पवार साहेब नमस्ते, भोसले साहेब नमस्ते. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता दोन मशीनची डिलिव्हरी आपण देत आहे. आपल्याला भोसले साहेब पूर्णपणे मशीनची माहिती देणार आहेत. शेतकरी मित्रांनो, शासकीय सबसिडी किती रुपये मिळते आणि ह्याला लोन सुविधा उपलब्ध आहेत का, तुम्हाला घरपोच डिलिव्हरी आहे का, ह्या मशीनबरोबर का आपण काय काय देणार आहे, तुम्हाला सविस्तर माहिती आणि मशीन मेक इन इंडियाचं आहे आणि सर्व माहिती शंकर किसन भोसले आपल्याला देणार आहेत. भोसले साहेब नमस्ते.
नमस्ते
मशीनबद्दल आम्हाला सर्व शेतकरी मित्रांना तुम्ही माहिती द्या.
शेतकरी मित्रांनो, नमस्कार. आपल्याकडे आज रवींद्र पवार साहेब आलेत. त्यांनी किसान क्राफ्टचं दोनशे वीस पी हे सेंटर रोटरी पॉवर विडर घेतलेला आहे. तर हा रोटर यांनी का घेतला, तर याच्या मागचे कारण असं की हे पेट्रोल इंजिन आहे, सात एच पीमध्ये इंजिन येते, सेंटर रोटरी आहे. त्या सेंटर रोटरी बरोबर आपण अटॅचमेंट पण देतो विथ ह्याचा गिअरबॉक्स हेवी आहे. ह्या मशीनसाठी मान्यताप्राप्त सबसिडी आहे, विथ याला लोन पण अवेलेबल होतं. ह्याच्याबरोबर अटॅचमेंट आपण देतो रोटावेटर्स, लेवलर, एक रेझर आणि एक नांगर. अशा तऱ्हेने ह्या पॉवर विडर बरोबर आपण ह्या अटॅचमेंटचं हे मशीन दिलेलं आहे रवींद्र मारुती पवार यांना. हे जरा दोन शब्द बोलतील आता.
हा, तर शेतकरी मित्रांनो, आता पवार साहेब आपल्याला मुलाखत देतील की त्यांनी मशीन कशा प्रकारे आपल्या त्रिमूर्ती ॲग्रोमध्ये सातारामध्ये खरेदी केलेलं आहे. तर पवार साहेब नमस्ते, आपल्या त्रिमूर्तीमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुम्ही कशा प्रकारे मशीन खरेदी केलं आणि सविस्तर माहिती द्या.
नाही, मशीन आम्ही बघा आल्यानंतर आम्हाला मशीन आवडलं बाबा की मशीन म्हणजे त्याची क्वालिटी वगैरे त्यांनी किंवा जे हे आहे ते आमच्या समोरच व्यवस्थित हे करून आम्हाला त्याची माहिती सगळी सांगितलेली सर की बा ह्याच्यामध्ये ह्याच्या मागे बी आमच्या आमच्या इथे भरपूर रो रोटावेटर गेले ती. तर त्यात ह्यांच्या आम्हाला असं वाटलं की आता आम्ही तसं म्हणलं तर कराडला गेलेलो, कराडवरून यांच्या अं, पहिल्यापासून माहीत असल्यामुळं आम्ही इथं आलो की बाबा इथं हमखास खात्रीशीर वस्तू असते. आणि स- सर्व प्रकार मशीन आता हे आपल्याला म्हणजे भात शेती सड फोडण्यासाठी किंवा आता चे- भाताची चिखल करण्यासाठी अं, ही मशीन म्हणजे व्यवस्थित काम करते.
तुम्ही कशा कशाला मशीन कशा कशाला
ऑलरेडी आमच्या इकडे मशीनी भरपूर आहेत, त्यामुळे त्याच्या ह्याच्यावर आम्ही ही मशीन खरेदी करतोय.
तर आपण दुसरं मशीन खरेदी केलंय, त्यांचं नाव जाणूया आणि त्यांनी ही मशीन कशासाठी खरेदी केलंय. शेतकरी मित्रांनो, हा
माझं नाव सांगू? मारुती पवार.
हा
आम्ही ह्या मिशनीचं आम्हाला चांगली माहिती ब- आहे आणि एक तो उत्पन्न पण चांगलं गावतं आहे.
हा.
म्हणूनसाठी तर आम्ही ही आता इथे येऊन शनी खरेदी केली आहे लगेच दहा मिनिटात.
बरोबर.
कशासाठी वापरता मशीन?
आता काय?
मशीन ही भात लावण, गहू फोडणे, भात चढ फोडणे, कोरड भावला पण चालती मशीन,
हा. हा.
चिखलणीला पण चालते ना?
चिखलणीला पण चालती, सर्व कस.
आणि ही मशीन तुम्हाला उचलून नेण्यास योग्य आहे.
हां, आणि उचलून उचलून नेण्यासाठी
तुम्हाला
काहीच अडचण नाही.
दुसरं नांगर बिंगर ते चार माणसं लागण्याऐवजी आपली दोन माणसं कुठेही घेऊन जाते ते, म्हणूनसाठी तर आम्ही ही मशीन खरेदी केली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी मशीन आपल्याकडं त्यांनी खरेदी केलं आहे. त्यांनी त्यांच्या गावात भरपूर आपल्या मशीन आहेत. आपली स्पेअर पार्ट मेकॅनिकल अनुभवी आपल्याकडे सर्व व्यवस्थित मशीन फिटिंग करून सर्व मशीन मिळतात. शेतकरी मित्रांनो, ह्या मशीनला शासकीय सबसिडी पन्नास टक्के आहे. मशीन तुम्हाला घरपोच मिळणार आहे. वरून ह्याला शंभर टक्के लोन म्हणलं तर उपलब्ध आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ बघण्यासाठी किंवा खरेदी करण्यासाठी आपल्या त्रिमूर्ती ॲग्रोला शक्य असेल तर जवळ भेट द्या, नसेल शक्य तर जाग्यावरून मशीनची माहिती घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आपण भोसले साहेबांना काही प्रश्न विचारणार आहेत. तर भोसले साहेब, आपली हे त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीज कुठं आहे?
त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारामध्ये आहे. एन एच फोर आदर्श गृहनिर्माण सोसायटी, प्लॉट नंबर बारा, पिरवाडी खेड, सातारा येथे लोकेशन आहे. बॉम्बे रेस्टॉरंटपासून एक किलोमीटर अंतरावरच आहे, हायवेलाच आहे.
बरं भोसले साहेब, दुसरा प्रश्न शेतकरी मित्र नेहमी विचारतात, तुम्ही मशीन महाराष्ट्रात कुठेही पोच दिल्यानंतर तुम्ही कशी डिलिव्हरी देता?
आम्ही महाराष्ट्रात कुठेही मशीन पोच देऊ शकतो. फक्त तुम्हाला एक ट्रान्सपोर्ट सुविधेनं आम्ही पोच केले जाते. तिथून तुम्ही पिकअप करायला लागते जिल्ह्याच्या ठिकाणावर किंवा तालुक्याच्या ठिकाणावर, कोणत्याही जिल्ह्यात असू द्या, पण ते जिल्हा किंवा तालुक्याच्या ठिकाणी जिथे ट्रान्सपोर्टची सुविधा उपलब्ध आहे तिथं आम्ही मशीन पोच देऊ शकतो.
बरं, आता तालुक्याच्या ठिकाणी जर ट्रान्सपोर्टची व्यवस्था नसली तर तुम्ही शंभर टक्के पेमेंट अगोदर घेता किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी असल्यानंतर पाच हजार रुपये देऊन मशीन तुम्ही बुकिंग, म्हणजे कशी सिस्टीम आहे?
नाही, आम्ही काय करतो, आम्ही पाच हजार रुपये ॲडव्हान्स घेऊन मशीन पोच करतो.
हां
जिथून ट्रान्सपोर्टमधून ते पिकअप करणार आहेत मशीन, ते कस्टमर ट्रान्सपोर्टच्या ऑफिसमधून मशीन घरी घेऊन जाताना पेमेंट केल्यानंतरच त्यांना आम्ही तिथं डिलिव्हरी देतो.
हां, आता ते जे मशीन खरेदी करतात शेतकरी मित्र महाराष्ट्रातून भरपूर जागेवरून मशीन खरेदी करतात, त्यांना मशीनचा प्रॉब्लेम आल्यानंतर तुम्ही कशा प्रकारे त्यांना स्पेअर पार्ट किंवा सर्व्हिस कशा प्रकारे देता?
जरी बाहेरच्या कोणत्या लांबचा कस्टमर असेल, त्यांना जरी काय कोणत्या प्रकारचा स्पेअर पार्ट गेलेला असेल तर आम्ही ट्रान्सपोर्ट कुरिअर अशा कोणत्याही ट्रान्सपोर्टच्या सुविधेनं त्यांना ते पोच करतो आणि ऑनलाईन त्यांना व्हिडिओ कॉल करून त्यांना कसं हे जोडायचं किंवा काय, जर त्यांना तरी पण जर जमत नसेल तर त्यांना आम्ही तिथं माणूस पाठवून त्यांचं सोल्युशन करतो.
बरं, तिसरा प्रश्न आहे, शेतकरी मित्र ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी आपल्या त्रिमूर्तीमध्ये काय सुविधा आहे?
ऑनलाईन सबसिडीसाठी जो फॉर्म भरतो तो आपण त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी या ऑफिसमध्ये आपल्याकडे सुविधा आहे. विना म्हणजे इतर ठिकाणी फॉर्म भरताना काहीतरी शंभर दोनशे रुपये द्यायला लागतात, पण आपण ते विना पैसे घेता त्यांचे फॉर्म सबमिट करतो.
बरं, आणि दुसरा प्रश्न, आता महाराष्ट्रातून बरेच शेतकरी फोन करतात, त्यांचा फॉर्म कशा प पद्धतीने भरता? कारण की काय आहे, साताराच्या आजूबाजूला शेतकरी मित्र ऑफिसमध्ये येऊन फॉर्म भरतात, तर त्या शेतकरी मित्रांसाठी कशी सुविधा दिलेली आहे?
कोणत्याही शेतकऱ्याला इथं ऑफिसला यायची गरज लागत नाही, हे सर्व ऑनलाईनच आहे. ऑनलाईन त्यांना कागदपत्रे मागितली जातात, सात बारा खाते उतारा, बँक पासबुक, ट्रॅक्टरचा आर सी वगैरे हे जे लागणारे कागदपत्र आम्ही व्हॉट्सअपवर मागून घेतो आणि त्यांना फॉर्म भरून त्यांचा ओ टी पी गेला की त्यांना ओ टी पी मागून ते सबमिट करतो.
बरं, पाचवा प्रश्न असा आहे की तुम्ही जी अटॅचमेंट बनवता ती तुम्ही स्वतः कंपनीत बनवता का दुसऱ्या कंपनीकडून तुम्ही खरेदी करता?
नाही नाही ही अटॅचमेंट पॉवर विडरला लागणारी सर्व अटॅचमेंट आमचीच एक मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, हल्क ॲग्री सोल्युशन रहिमतपूर येथे ते बनवले जातं आणि ते इथून प्रत्येक कस्टमरला दिले जातं पॉवर विडर बरोबर.
बरं, आता तुमच्याकडं Power Weeder सोडून कोणते कोणते ब्रँड आणि चांगल्या कोणत्या कोणत्या क्वालिटीच्या मशिनरी तुम्ही मेक इन इंडियाच्या आणि बाकीच्या कंपन्या कशा सर्व्हिस किंवा त्याचे प्रोडक्ट कसे आहेत आणि हे मेक इन इंडियाचं किसान क्राफ्टच शेतकरी मित्रांनी का खरेदी करावं?
किसान क्राफ्टच का खरेदी करावं? किसान क्राफ्ट ही मागील पंधरा वर्षापासून ही चांगल्या प्रकारे मशीन चालण्याची क्वालिटी त्यांनी जपलेली आहे आणि त्या ज्या मशीन जुन्या चालतात चांगल्या तेच कस्टमर बघून ते कस्टमर इथं मशीन न्यायला येतात. दुसरी गोष्ट, या मेक इन इंडिया आहे, याचा नेल्लोरला किसान क्राफ्टचा मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहे. जरी कोणत्याही शेतकऱ्याला जर प्लांट बघायचा असेल तरी त्याचं पण प्रोव्हिजन आपण करून देऊ. नेल्लोर आंध्र प्रदेशमध्ये त्यांचं कंपनी मोठी आहे, तिथं मॅन्युफॅक्चरिंग सगळं होतं. हे तुम्हाला तिथं बघायचं असेल तरी स्वतःच्या डोळ्यानं बघू शकता.
बरं, आता सहावा प्रश्न आहे की तुमच्याकडं सात एच पीच मॉडेल आहे का कोणते कोणते वेगवेगळे मॉडेल आहेत पॉवर विडरमध्ये?
नाही,
किती एच पीपासून स्टार्ट आहे ते आपल्याकडे मॉडेल?
Power Weeder आपल्याकडे पाच एच पीपासून पाच एच पी, सहा एच पी, सात एच पी, नऊ एच पी, दहा एच पी, अकरा एच पी, तेरा H P, centre rotary, back rotary, other भरपूर कॅटेगरीच्या मशीन सगळ्या अवेलेबल आहेत. जे की आल्याला भर घालणे किंवा चिखल करणे, ऊसाला भर घालणे, हे कोणतेही काम असू द्या, एकमेव ठिकाण त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारा येथे तुम्हाला सर्व प्रकारच्या पॉवर विडरचे वेगवेगळ्या व्हरायटीचे मशीन बघायला मिळेल, खरेदी करायला मिळेल, घरपोच मिळेल.
तर शेतकरी मित्रांनो, भोसले साहेबांचं बी हार्दिक अभिनंदन, प्रत्येक शेतकऱ्याला व्यवस्थित माहिती आणि तुम्हाला व्यवस्थित माहिती दिल्याबद्दल. तर भोसले साहेब, तुमचं हार्दिक अभिनंदन. पवार साहेब, तुम्ही त्रिमूर्ती ॲग्रो मशीनरीमध्ये मशीन खरेदी केल्याबद्दल तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. असेच नवीन नवीन डिस्काउंट ऑफर, सबसिडीबद्दल तुम्हाला पूर्णपणे माहिती आपली त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीज विविध प्रकारचे माहिती तुम्हाला देत असते. तर आणि वीड मशीन तुम्हाला आवडलं असलं तर खरेदी करण्याचा जर खरेदी करायचं असेल तर आपल्या दिलेल्या स्क्रीनवर जाऊन तुम्ही आपल्या मोबाईल नंबरला संपर्क करा. मोबाईल नंबर आहे आपला एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस झिरो प झिरो पाच झिरो पाच. दुसरा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस सदोतीस सदोतीस. ह्या नंबरला तुम्ही कॉल करून मशीनची माहिती, डिस्काउंट ऑफर, विविध प्रकारच्या मशीन आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जर फोन लागला नाही किंवा बीजे लागला तर तुम्ही व्हॉट्सअपद्वारे मशीनचा फोटो, मशीनची माहिती तुम्ही घेऊ शकता. अशाच पुढच्या भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार.